तर आज या ठिकाणी सातारकरांसाठी आणि स्टॉल पूर्ण जेवढे आहेत त्या स्टॉलला चहा पुरवणारा व्यक्ती आपल्याला या ठिकाणी सापडलेला आहे ना. आपण या ठिकाणी चहा देखील पिलो आणि कसा लागला आहे काय, अतिशय सुंदर आहे आणि चहा पिल्यानंतरच हा व्हिडिओ काढतोय. तर सर्वप्रथम भाई आपलं नाव सांग.
माझं नाव बापू हरिदास शिंदे.
राहिला मूळ ठिकाण सांग.
मूळ ठिकाण मी सोलापूरचा आहे साहेब, पिलीव.
हां. हां.
तिथून आलेलो इकडे.
बरं, आत्ता हा चहा प्रत्येक स्टॉलला तू देतोय, प्रत्येक फेरीवाल्या म्हणजे दुकानाला देतोय किंवा ग्राहकांना देतोय.
आत बरोबर.
तर काय प्रतिक्रिया येतात?
प्रतिक्रिया असा चहा कुठंच प्याला नाही आणि अशी तीन माझी ग्राहक आहे ती आजपर्यंत एवढं फिरली बाहेर, पण कधीच बाहेरनं चहा पिणारे आज तीन ग्राहकांना मी चहा असा म्हणजे चालू केला आहे त्यांनी माझा चहा म्हणून.
हां. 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 हां.
आजपर्यंत कधीच पेला नव्हता.
आणि आत्तापर्यंत नाही म्हटलं तर जवळजवळ 70 ते 80 स्टॉल या ठिकाणी आहेत आणि त्या सर्व स्टॉलकरांचा एक लाडका म्हणून प्रत्येक ठिकाणी घरी जसा एक खोडकळ आणि खट्याळ मुलगा असतो त्या स्टॉलमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन चालता बोलता असा हा चहा आहे. हा चहा तुझा कुठल्या ह्याचा आहे?
माझे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हां.
आपलं आता नवीन दुकान झालं आहे, आता तिथूनच चालू केलेला आहे.
बर.
पुण्यातनं मी स्वतः बनवून घेतलेला मसाला आहे माझा स्वतःचा, गुळाचा मसाला असतो. अख्खी सरकारी लाईन माझ्याकडे आहे साताऱ्याची आत्ता चालूला.
बर.
अख्ख्या सरकारी लाईनमध्ये मी प्रोव्हाइड करतो चहा माझा. मग आता ही स्टॉल लागलं का वर्षात ही 3-4 वेळा स्टॉल लागते ते सगळ्यांना मीच देतो.
बर.
त्यामुळे सगळ्यांचं म्हणजे घरचं संबंध, हां, घरचं संबंध झाल्यासारखं आहे ते सगळ्यांचं.
परिचित झालेला आहे तो. बघा, मी सांगितलेलं पण आता तो प्रत्यक्षात सांगतोय. तर हा चहा साखरेचा आहे, गुळाचा आहे किंवा गुळाचा आहे?
गुळाचा, गुळाचा, गुळाचा.
तर स्वतः तू बनवतो?
मी स्वतः बनवतो.
कितीला कप विक्री आहे?
माझी 10 रुपयाला विक्री.
10 रुपयाला विक्री. तर ग्लास साईज किती आपण पाहूया. अतिशय सुंदररित्या भली मोठी साईज आहे ग्लास एक.
65 mlचा ग्लास असतो आपला.
किती?
65.
65 mlचा हा ग्लास आहे, 10 रुपयाला विक्री आहे.
10 रुपयाला विक्री.
तर या ठिकाणी स्टॉलला आपण आत्ता एवढे 70 ते 80 स्टॉल आहेत, एका स्टॉलवरती किती विक्री होती?
एका जास्त जर असले 4-5 एका स्टॉलवर असते ती. एका स्टॉलला 4-5, काही ठिकाणी 2 असते ती, काही ठिकाणी 3 असते ती. मिनिमम 5-6 असते तीच. 4-5-6 असते.
तर मग दिवसात या स्टॉलमध्ये किती व्यवसाय होतोय?
माझा 3000 रुपये होत असेल.
म्हणजे खर्च किती आणि प्रॉफिट किती आता 3000मध्ये?
प्रॉफिट साधारण 1,500-2,000 रुपये राहतो. 1000-1,500 रुपये खर्च राहतो.
तर अतिशय सुंदररित्या हा एक भैया स्टॉलला, प्रत्येक स्टॉलला भेट देऊन चहा विकतो या. तर त्याचं मनापासून या ठिकाणी स्वागत आणि सहर्ष त्याला धन्यवाद मानतो. आता मला जास्त काय बोलता येत नाही, सकाळपासून मी बोलतो या काय, पण मनापासून तुझ्या या व्यवसायाला उत्तर उत्तर तू अशीच प्रगती करत जावं आणि नाव लौकिक व्हावं असं मला वाटतंय.
हा ना.
आणि ह्या यूट्यूब चॅनलला आपण व्हिडिओला अतिशय चांगल्यारीत्या तू माहिती दिलीस त्याबद्दल तुझं मनापासून आभार मानतो. तर राहिला कुठे?
आता राहिला मी खिंडवाडीत आहे.
खिंडवाडी.
आता चालू.
तर आपण जाणून घेऊया या ठिकाणी काही मुलं आहेत, त्यांनी देखील पिलेला आहे, तर त्यांना जाणून घेऊया कसा वाटला आहे चहा. थांब 2 मिनटं थांब, पळू नका, चालू व्हिडिओ. तर थेट पूर्ण ह्या स्टॉलमध्ये तो चहा देत असतो ना, आपण या ठिकाणी जाणून घेऊया कशा पद्धतीनं तो या ठिकाणी स्टॉलला चहा वाटत असतोय. आता तुम्ही ह्या भैयाचा चहा पिता, कसा वाटतोय तुम्हाला चहा?
चहा एकदम चांगला आहे.
हा
मेन म्हणजे बाकीच्या चहात आणि ह्या चहात खूप फरक आहे.
हा
आणि चहा तसं म्हणायला गेलं तर प्रॉपर आयुर्वेदिक जसं आपण म्हणतो चहा, की कोणताही साईड इफेक्ट नाही, काही मिक्स नाही, घरगुती चहा, ज्याला आपण जो घरगुती चहा म्हणतो, एकदम प्रॉपर घरगुती चहा.
हा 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 हा. आत्तापर्यंत तुम्ही किती दिवसापासून या स्टॉलला आहात?
तसं म्हणायला गेलं तर हे जे इथलं ग्राउंडचं जे काय कार्यक्रम ते चालू झाल्यापासून आम्ही इथंच आहे.
हा. आणि तोच ह्याचाच चहा पिताय?
कंटिन्यू म्हणजे त्याची ना आमची चांगली ओळख आहे.
हा हा
कंटिन्यू आम्ही त्याकडे चहा पितो. इथे बाकीच्यांचे चहाचे स्टॉल असून सुद्धा आम्ही त्याकडे चहा पितो.
हा.
चहा चांगला आहे, मेन म्हणजे माणूस चांगला आहे तो.
माणूस चांगला आहे, स्वभाव चांगला आहे, अतिशय सुंदररित्या म्हणजे दमदार असं त्याचं हे व्यक्तिमत्व आहे. आपण या ठिकाणी पाहूया. याच ठिकाणी तुम्हाला कसा वाटतो या भैयाचा चहा?
चहा एक नंबर आहे.
हा
चहाला क्वालिटी मस्त आहे. दादाचा चहा एक नंबर.
हा. तर चहा पिल्यानंतर न कसं वाटतंय बाबा, थकवा वगैरे काय
चहा प्यायल्यानंतर थकवा नाही, पूर्ण थकवा एकदम एक निघून जातो, एकदम फ्रेश वाटतं.
निघून जातोय? हा. तुम्ही किती दिवसापासून ह्याचा चहा पिताय?
बरेच दिवस झाले चहा पितो त्याचा.
इतरांचा आता हा चहा पिल्यानंतर इतरांनी कुणी जर चहा आणला तर त्याचा चहा तुम्ही प्याल का?
नाही, त्याचा चहा आपले रेग्युलर ह्याचा चहा पितो.
हां, तर थोडक्यात आपण जाणून घेऊया की आता फोनवरती आहेत, थोडं डिस्टर्ब करायला नको आहे. तर या ठिकाणी हे अवेलेबल आहेत, ह्यांना जाणून घेऊया. तर तुम्ही ह्या बाह्याचा चहा पिला, कसा वाटला किंवा?
चहा अतिशय उत्तम आहे. चहा पिल्या पिल्या फ्रेशनेसपणा जो येतो तो हाच चहा पिल्या येतो, एवढं तरी मला नक्की माहिती आहे.
हं,
बाकीचे पण चहा पिले, पण मला हा चहा, मी आता गेले 3 दिवस झाले ते इव्हेंटला येतोय, याच चहाला प्राधान्य देतो.
हा, हा,
मी आता आलो की चहा पितोय, कार्यक्रम चालू झाला की त्याला आवर्जून हाक मारून बोलवतोय, बाबा चहा इथं ऑपरेटिंगच्या इथे.
हा, हा,
आणि परत शेवटला 1-2 दिवस मला भेटला तो, काल मिस झाला, काल कार्यक्रम उशीर झाला, तो लवकर गेला आवरून.
हं, हा.
चहा उत्तम आहे, चहाचा वादच नाही.
या इव्हेंटमध्ये, या कार्यक्रमामध्ये, या स्टॉलमध्ये इतरांचा जर कुठला चहा आला तर तुम्ही तो चहा प्याल का?
ओके, नाही नाही, चहा मी येऊनच देणार नाही, हाच चहा चांगला आहे.
म्हणजे चहा क्वालिटी आणि ही जी ग्राहकांची किंवा ही जी प्रक्रिया म्हणजे महत्त्वाचं आहे किंवा आपल्या व्यवसायाला कितपत लोकांचं प्रतिसाद आहे, तर या ठिकाणी भैयाच्या असणाऱ्या चहाला भरपूर मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि इतर कुठला जरी चहा आला तर हे पिणार नाहीत असं थोडक्यात सांगतात आणि ह्याची चव कुठल्याही चहाला येणार नाही. तर धन्यवाद. ही सर्व आपण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवतो आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला जर कुणी नवीन असाल तर Vikas Nale यूट्यूब चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. Vikas Nale यूट्यूब चॅनल. धन्यवाद. आपण अतिशय चांगली आणि भली मोठी माहिती या ठिकाणी सांगितली.
धन्यवाद,
एखाद्या व्यवसायाला आपण पूर्णपणे प्रतिसाद देता याबद्दल आपले मनापासून Vikas Nale चॅनलवरती आभार मानतो.
thank you, thank you, आभारी आहे.